जय शिवराय मित्रांनो, आपल्याला काढायचं आहे मित्रांनो 100 डिप्स. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99 आणि मित्रांनो 100 लास्ट. मित्रांनो, मी 100 डिप्स पुलअप पुश 100 डिपचं चॅलेंज केलं मित्रांनो. तर हे काढणं मित्रांनो एकदम हार्ड आहे आणि कंटिन्यू काढणं ते त्याच्यापेक्षा हार्ड आहे.
नॉनस्टॉप 100. मित्रांनो, खूप दमलो.
तर मित्रांनो, असं असते आपलं दररोजचं रुटीन. दररोज सकाळी 5:30 वाजता येणे, थोडासा व्यायाम काढणे, वर्कआउट करणे.
ॲब्स वर्कआउट.
त्याच्यामुळे मात्र मित्रांनो दररोजची एकदम शांत दिमाग पडून एकदम एकदम बरं आणि बढिया वाटते मित्रांनो. आता असं मला वाटत आहे की एकदम असा तुम्हाला कुठं जीवनात कुठं आराम आणि शांती अशी तुम्हाला मिळणारच नाही मित्रांनो.
मित्रांनो, तुम्ही नॉनस्टॉप 100 काढून पहा, किती दम लागते, किती थकवा येते.
तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये दररोज डेली वर्कआउट असते मित्रांनो फिटनेससाठी.
ॲब्स काढू मित्रांनो.
ते गावरानी वर्कआउट असते, डाएटबद्दल थोडीशी माहिती आणि स्वतःच्या शरीराबद्दल थोडीशी माहिती असते मित्रांनो. तर यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर फिटनेस ठेवायचा असेल तर तुम्ही दररोजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहू शकता याच्यावर आणि थोडंसं प्रोत्साहित होऊन तुम्हीसुद्धा व्यायाम करू शकता मित्रांनो. तुम्ही दररोज व्यायाम करायचा आहे मित्रांनो. आपलं दररोज वर्कआउट असते मित्रांनो. तर इथं असे वाहनं वगैरे आडवे तिडवे जातात मित्रांनो, पण ठीक आहे, जेवढं होईल तेवढं आपलं कवर करायचं, रिस्क घ्यावंच लागेल. तर मित्रांनो दररोज डेली लोक व्हिडिओ बनवून टाकतात, म्हणजे वेगवेगळे व्हिडिओ टाकतात, पण आपला व्हिडिओ फिटनेससाठी आहे. म्हणजे फिटनेसबद्दल थोडीशी नवीन जे 15, 16, 17, 18, 20, 22, 25 वर्षाचे जे विद्यार्थी असतात त्यांना ते प्रोत्साहित होऊ शकतात आपल्या व्हिडिओमुळे. आणि त्यांना व्यसन न लागता दारूचे याचे त्याचे व्यसन सध्या भरपूर लागत आहे मित्रांनो. तर थोडंसं आपल्या व्हिडिओमुळे त्यांना पण थोडासा फायदा होऊ शकते आणि त्यांना फायदा घ्यायलाच पाहिजे. तर मित्रांनो आपलं दररोज असं रुटीन असते आणि इथून गेल्याच्या नंतर डाएट वगैरे घरी साधाच गावरानी केळी असेल केळी, दूध, हरभरे, चणे भिजवलेले. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला डाएट वगैरे असते. तर ही स्ट्रेचिंग केल्याने मित्रांनो पायाच्या मध्ये जे तुमचा ताठरपणा असते ते पाय लवचिक होण्यास मदत होते. आणि कमरेमध्ये जर तुमच्या थोडंसं गॅप वाटत असेल, कंबर दुखत असेल तर त्यांनासुद्धा हे असं पुढे डोकं टेकवल्यामुळे एकदम स्ट्रेचिंग होऊ शकते तुमची आणि तुम्हाला आराम पण भेटतो. तर मित्रांनो आपण रोज व्यायाम करतो तर या मागच्या साईडले वाहनंसुद्धा जातात, तर थोडंसं वाटते पण वाहनं जाते ना माणूस थोडं डिस्टर्ब होते. तरी ठीक आहे मित्रांनो, आपला अशा प्रकारे दररोज डेली वर्कआउट असते. यानं तुमच्या पायामध्ये कमरेमध्ये लवचिकता निर्माण होते आणि दुखत नाहीत मित्रांनो, तुमचे पाय वगैरे दुखत नाहीत. तर अशा प्रकारे आपलं हे असते मित्रांनो डेली रुटीन, डेली वर्कआउट. तर मित्रांनो लोक वेगवेगळे असे काहीच्या काही व्हिडिओ टाकतात, त्याच्यापेक्षा हे आपले व्हिडिओ फिटनेससाठी आहेत. तर आपल्याला सपोर्ट करा मित्रांनो. ह्या वज्रासनामुळे पोटामधले जे विकार असतात, गॅस वगैरे हे ते सर्व दूर होते. आणि असं एका पायावर उठणं हे तर खूपच हार्ड आहे. आणि व्यायाम काढल्यानंतर माणसांनो मित्रांनो आपल्याला जे शांती मिळते हे जगात कुठं तुम्हाला मिळणार नाही. अशा प्रकारे आपले व्हिडिओ असते. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर मित्रांनो एकदम असं खूप थकवा निघून जाते, थकवा येते. त्याच्यामुळे आपल्याला दररोज डेली 3 ते 4 लिटर पाणी प्यायचं आहे. पाणी साधं माठातलं किंवा असं साधारण पाणी प्यायचं आहे. तर आपलं डेली वर्कआउट असते मित्रांनो, कमसे कम 20-25 मिनटं, जसा टाईम भेटेल जसा वेळ भेटेल तसा. कारण कसं आहे, आजकाल खूप नवीन पिढी व्यसनाच्या आहारी चाललेली आहे. तर आपण जे व्हिडिओ बनवतो तर हे पोलीस भरतीचे विद्यार्थी, आर्मीचे विद्यार्थी याच्यामुळे प्रोत्साहित होऊन ते चांगलं कार्य करू शकतात. याच्यामुळे माणसाचं संतुलन, माणसाचं कॉन्सन्ट्रेशन व्यायाम केल्यामुळे असं नेहमी जर करत राहिले तर तुम्हाला थोडंसं रिलॅक्सेशन पण भेटू शकतं. तर हँडस्टँड वर्कआउट शेवटचं वर्कआउट आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे माझं रुटीन असते मित्रांनो दररोज डेली. तर तुम्ही पण थोडंसं ट्राय करा आणि आपल्याला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो चक्रासन केल्यामुळे भरपूर असे फायदे होतात. पोटावरची चरबी कमी होण्यास मदत होते आणि त्याच्यानंतर कंबर पण.